श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर या आल्या होत्या मम्मीकडनं कैऱ्या आणि त्या आता आपल्याला लोणचं करायचं होतं. आता घराचं काम चालू असल्यामुळं आपल्याला लोणचं करायचं नाही, तर आपल्याला ते दुसऱ्या करून करून घ्यायचं आहे. तर इथं ज्या कैऱ्या आहेत त्या अशा प्रकारे इथं फोडून घेतल्या जात आहे, त्याच्या खापा करून आपल्याला त्या सुकत ठेवायच्या आहेत. तर आता त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि इथं बघू शकता तुम्ही काही काही पिकलेले आहेत, तर ते आपल्याला त्या जेव्हा लोणचं भरायचं आहे जेव्हा मडक्यामध्ये, तर त्या त्या साईडला ठेवायच्या आहे आणि कैऱ्या फोडण्यापूर्वी पाण्यात टाकाव्या लागतात. तर इथं कैऱ्या फोडून झालेल्या होत्या आणि आपल्याला आता अशा प्रकारे त्या रात्रभर ज्या फॅनखाली किंवा बाहेर तुम्ही सुकवायला ठेवू शकता. तर आता इथं आपण यांना बाजीवरती ह्या कैऱ्या सुकायला ठेवलेल्या आहे आणि त्याला दोन दोन दिवसानंतर आपण सुकल्यानंतर त्याचं लोणचं करणार आहोत. तर ती रेसिपी नक्की मी शेअर करेल. आणि आता आपल्या आरूची शाळा चालू झालेली आहे, तर आपल्या आरूला शाळेत काय काय घ्यायचं आहे आणि काय काय भेटलेलं आहे तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट अवश्य करा.
चालली तू आज? कुठे चालली?
माझ्या स्कूलमध्ये.
काय करायला?
माझ्या स्कूलमध्ये.
काय करायला?
पेन्सिल आणि माझा ड्रेस घ्यायला, बुक.
हां, दाखव बरं का आम्हाला आणल्यावर.
हा.
बाय.
बाय.
आता दोन ते तीन दिवसानंतर मुलींची स्कूल चालू होईल आणि स्कूल चालू झाल्यानंतर मग मी माझं रुटीन माझं रुटीनच बदलतं असं म्हटलं तरी चालेल. तर आता इथे साड्या होत्या आणि आप आपापल्या साड्यांचं म्हणजेच माझे ब्लाऊज असेल, साडी असेल तर मी स्वतःच पिको फॉल करते आणि ब्लाऊज स्टिचिंगही मीच करते. तर आता इथं ही साडीला मला फॉल लावायचा होता आणि फॉल लावताना मला खूप म्हणजे कंटाळा येऊ नये त्यासाठी मी जे श्री भागवत कथा सांगितली जाते ती टी व्हीवरती लावली होती आणि ती ऐकता ऐकता मी इथं साडीला फॉल लावत होते. तर खूप छान असं श्री भागवत कथा आहे ती सांगितली जाते आणि खूप काहीतरी घेण्यासारखं असतं त्यामध्ये. तर आता इथं मी फक्त ते ऐकता ऐकता फॉलही लावत होते, कारण रिकाम्या वेळामध्ये झोपण्यापेक्षा काहीतरी आपलं आपलं काम केलेलं बरं. आणि काय म्हणत असतात की भांडण्यापेक्षा अबोला बरा आणि निंदेपेक्षा झोप बरी, असं असं काहीतरी आहे, मला जास्त काही नाही पण असं म्हणतात. तर कुठंतरी जाण्यापेक्षा किंवा जाऊन बसण्यापेक्षा आपापलं कामं केलेली बरी. तर आता इथे मी साडीला फॉल लावून घेत आहे आणि माझी फॉल लावण्याची ट्रिक मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्ही फॉल कसा लावायचा त्याविषयी व्हिडिओ बनवा म्हणून. आणि इथे ही आहे भागवत कथा. तर ही भागवत कथा ऐकता ऐकता माझा साडीचा पूर्णपणे फॉल लावून झालेला होता आणि खरंच खूप छान असं ही कथा आहे. तुम्ही एकदा ऐका, तुम्हाला खूपच छान वाटेल, मन प्रसन्न होतं आणि खूप काही शिकण्यासारखं असतात. तर इथं अशा प्रकारे आता साडीचा कलर पिंक पिंक आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते दोरा वगैरे दिसत नसेल. तर आपला पूर्ण फॉल लावून झालेला आहे आणि आता आपली आरू पण शाळेतून येणार आहे. तर तिने शाळेतून काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं बघू शकता. तर आता वर्षभर जे जे लागणारं साहित्य आहे ते एक एक घेण्यापेक्षा सेट घेतला तर परवडतो, कारण दोघींना पण स्कूलमध्ये लागतंच. तर इथं पेन्सिल, खोट रबर आणि जे शॉर्पनर आहे तेही सर्व सर्व डझनवरतीच आणलेलं होतं. कसं पुन्हा वर्षभर त्यांना तेच तेच आणण्याचं टेन्शन राहत नाही. आणि इथं तुम्ही एक स्पोर्ट्सचा ड्रेस आहे आणि एक स्कूलचा, तर सर्व काही साहित्य आलेलं आहे. आणि ती खूप खुश आहे की आता स्कूल चालू होणार आहे आणि तिचंही रुटीन बदलेल आणि माझंही रुटीन बदलेल आणि जे काही रुटीन असेल ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. आणि ती बघू शकता आता तिने ते खेळण्यासारखं शॉर्पनर आणलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवत आहे. तर तिला बोलायला सांगितलं होतं, पण ती शांत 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 राहून तुमच्याशी जे तिचं आणलेलं साहित्य आहे ते शेअर करत होती. आणि ड्रेस वगैरे खूपच छान होते. तर तो ड्रेस मी जेव्हा ती स्कूलला जाईल त्यावेळेस नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला दाखवेल की ती ड्रो तो ड्रेस कसा दिसतो तिला. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आरूचा ड्रेस.